पण डायरेक्ट मला माईक हातात मिळाला आहे. <clears throat> मला जे म्हणायचं आहे ते म्हणण्याच्या बरोबरीने मी किमान एक दोन चार प्रश्न तुम्ही विचारावेत माझ्या पाच सात मिनिटाच्या बोलल्यानंतर, असं अपेक्षित अशा करतो की त्याच्यातून तुमच्या मनातल्या काही समस्या, प्रश्न, उत्सुकता, कुतूहल हे समोर यावं आणि मग त्याला दिलेलं उत्तर हे जास्त प्रॅक्टिकल राहतं. त्यामुळे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मी आठ दहा मिनटं वेळ मागितला. मी त्यानंतरही बराच वेळ थांबणार आहे आणि मग जाईन, म्हणजे मला कळेल की हे काय चाललं आहे. <clears throat> प्रामुख्याने M P S C, U P S C, खरं म्हणजे त्याच्याहीपेक्षा पुढे जाऊन बँकांच्या परीक्षा आणि त्यातून नेमले जाणारे अधिकारी असं आत्ता मोठी संख्या चालू आहे. खरं म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन मिलिटरी आणि सगळ्याच परीक्षांच्या मध्ये जे आपलं नशीब आजमावून पाहत असतात. आत्ता बहुतेक M P S C, U P S C राज्याच्या सरकारी नोकऱ्या आणि केंद्राच्या सरकारी नोकऱ्या यासाठी आपलं नशीब आजमावून पाहणारे विद्यार्थी विद्यार्थिनी समोर आहेत असं मला कळलं आणि त्यांच्यासाठी सकाळने हा स्टडी रूम नावाचा खूप चांगला उपक्रम सुरू केला. योगायोगाने जशी माझी विद्यार्थी परिषद नावाची पार्श्वभूमी आहे, राजकारणी म्हणून आहे, तसं एक अतिशय चांगली मला समाधान वाटणारी विद्या प्रबोधिनी नावाची माझी स्वतःची M P S C, U P S C bank परीक्षा, स्किल डेव्हलपमेंट असे खूप यश मिळवणारी इन्स्टिट्यूट आहे. राजकारणातील आणि समाजकारणातील लो टोनमध्ये काम करायचं असं असल्यामुळे मी त्याचा फार गाजावाजा करत नाही, पण साधारणतः एक बारा तेरा वर्षामध्ये एम पी एस सीचे सहाशे रिझल्ट्स आम्हाला मिळाले. म्हणजे सहाशे जण माझे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पोस्टवर आहेत. यू पी एस सीमध्ये यश मिळत नव्हतं, ते गेल्या वर्षीपासून मिळायला लागलं. गेल्या वर्षी नऊ जणं आणि आत्ता जी मेन झाली आणि ट्रेनिंगला गेले त्याच्यामध्ये एकवीस जणं पास झाले आणि यावर्षी मी एक्सपेक्ट करतो आहे की किमान पन्नास क्रॉस करू. त्यामुळे एका बाजूने राजकारण करत असताना मूळ सामाजिक पिंड असल्यामुळे मी माझी माझी विशेषतः पदवीधर आमदार मी झालो दोन हजार आठला, त्यावेळेला मी हा निर्णय केला की आपण जर ग्रॅज्युएट्सचे आमदार झालो आहोत, कारण आपल्याला माहिती असेल, पण M P S C U P S सीला सगळ्याच गोष्टी माहिती पाहिजेत की उपराष्ट्रपतीची निवडणूक कधी आहे, त्याला कोण उभा राहू शकतो, त्याला मतदान कोण करतात. तसं ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे काय आपल्याला माहिती पाहिजे. तर मी पाच जिल्ह्याच्या ग्रॅज्युएट्समधून पहिल्यांदा आमदार झालो दोन हजार आठला आणि ग्रॅज्युएटचं प्रतिनिधित्व करतो, तर ग्रॅज्युएट्सला, ग्रॅज्युएट होणारे झाला आहे यांच्यासाठी आपल्याला ॲक्टिव्हिटी केली पाहिजे, विधान परिषदेत आवाज उठवला पाहिजे, ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. म्हणून मी विद्याप्रबोधिनी सुरू केली आणि ते बघता बघता खूपच विकसित झाली आणि मला त्याचं खूप समाधान आहे.
आणि त्यामुळे यात किती जण किती वेळ आपलं नशीब आजमावत बसलेले असतात हे मी प्रत्यक्ष पाहत असतो. म्हणून सकाळला मी विशेष धन्यवाद देईन की याच्यामध्ये मार्गदर्शनाची वाणवा आहे. ह्याने केलं म्हणून मी केलं आणि मग एकदा त्या गेलो प्रवाहात की मग मागे यायला वाव नाही. मला ग्रामीण भागातला असल्यामुळे, बावीसशे लोकसंख्येच्या गावात राहणार असल्यामुळे आणि मुंबईमध्ये गिरण भागामध्ये वडील मिलकामगार असल्यामुळे तिथे राहणार असल्यामुळे गोष्टी सांगून विषय पटवण्याची फार सवय आहे. तर आपलं कसं झालं आहे सगळ्यांचं की आता उडीच मारली आहे तर आता मागे यायला वाव नाही. यासाठी ग्रामीण गोष्ट आपल्याला माहिती आहे की एकदा पाच सहा मित्र मिळून एका मारुतीच्या मंदिरात गेले आणि त्यातल्या एका कोणीतरी शक्कल काढली की मारुतीच्या बेंबीत बोट घालू. मोठा मारुती होता, छोटा नव्हता. तर त्याने बोट घातलं तर आज विंचू होता तो चावला. आता तो किंचाळला, पण त्याला हे सांगता येईना की विंचू चावला, म्हणून इतरांनी विचारलं काय झालं, खूप बरं वाटतं म्हणाला. हां, मग दुसऱ्याने बोट घातलं, त्याला चावला, तोही किंचाळला, पण इतरांना म्हणाला खूप बरं वाटतं. असं करत करत विंचू आत आहे, बोट घालू नको म्हणून काही कोणी सांगायला तयार नाही. तसं तुम्ही आलात, उडी मारली, त्यामुळे तुम्हाला काय आता फार गार वाटतंय, फार गोड वाटतंय असं म्हणायला काही पर्याय नाही. किंवा आणखीन एक सपोर्टिंग गोष्ट सांगायची झाली तर एकदा एका गावामध्ये नदीत बुडणाऱ्या एकाला एकाने वाचवलं आणि मग गावामध्ये त्याचा कौतुकाचा कार्यक्रम ठरला की त्याचं अभिनंदन करावं, किती तू शूर, कशी उडी मारली, कसा वाचवलं. मग असं स्टेज आणि प्रत्येकजण त्याची स्तुती करत होता की कमाल आहे, बाकी कोणी उडी मारली तू मारली. आणि मग नंतर त्याला बोलायला सांगितलं, तो म्हणाला की पहिलं मी शोधतो, मला ढकललं कोणी, तो पहिला शोधतो म्हणा. तर मी काय उडी मारली नाही, कोणीतरी ढकललं, तर गेलोच आहे तर त्याला वाचवलं म्हणा. गमतीचा भाग पण सोडू, पण महाराष्ट्रामध्ये वर्षाला सगळ्या खात्यांमध्ये मिळून दहा हजार नोकऱ्या निर्माण होतात. आता एकदम वीस हजाराची पोलीस भरतीची निघाली आहे, याचं कारण खूप दिवस वेगळ्या कोर्ट केसेसमुळे वगैरे पुन्हा एकदा रोस्टर, याच्यामुळे मोठी पोलीस भरती निघाली आहे. किंवा देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजींनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी निर्णय केला की आपण पंच्याहत्तर हजार म्हणजे तरीसुद्धा किती पंच्याहत्तर हजार जॉब निर्माण करायचे ठरले. दोघेही आता मी हसण्यासारखं काहीच म्हटलं नाही का? माझ्या दोन गोष्टींमुळे प्रत्येक गोष्ट मी हसण्यासारखी सांगतो असं वाटलं का? तर मी जरा रिकलेक्ट करतो काय बोललो. तर पंच्याहत्तर हजार जॉब्स क्रिएट करायचं ठरलं आणि दोघेही शब्दाला पक्के असल्यामुळे एक लाख अठरा हजार जॉब्स क्रिएट झाले. पण ते साचलेले सगळे जॉब झाले. अदरवाईज एव्हरेज दरवर्षी दहा हजार महाराष्ट्रामध्ये जॉब्स क्रिएट होतात. किती जण नशीब आजमावत आहे? तर काही लाख. पुण्यातच ती संख्या खूप मोठी आहे आणि मुंबईमध्ये आहे. तर अशा एका अर्थाने खूप बिकट असणाऱ्या, यश मिळण्यासाठी बिकट असणाऱ्या क्षेत्रामध्ये तुम्ही हातपाय मारत असताना सकाळसारख्यांचं मार्गदर्शन मिळालं तर फायदा आहे आपला. आणि त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन केलं. आणि दोनच, खरं म्हणजे दोनच व्यक्तिमत्व अशी आहेत की जे आहे लोकशाहीमध्ये त्यांना व्हिजन असेल तर खूप काही करू शकतो, त्यांना व्हिजन असेल तर कुछ नाही. एक राज्यकर्ता, कारण लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलं की तो मालक होतो, चांगल्या अर्थाने मालक होतो, तो निर्णय करू शकतो, तो निर्णयाची अंमलबजावणी करू शकतो. आणि दुसरा आहे सरकारी अधिकारी, की त्याला व्हिजन असेल तर तो स्वतःचं पण काहीतरी निर्माण करतो. एक विद्यार्थी अजित जोशी म्हणून विद्यार्थी परिषदेच्या मुंबई कार्यालयात राहून आहे झाला, तो त्याला पोस्टिंग हरियाणात मिळालं. काम इतकं सुंदर केलं की ज्या वेळेला त्याची टर्म संपली त्यावेळेला त्या जिल्ह्यातल्या हजारो लोकांनी उत्स्फूर्तपणे मोर्चा काढला की अजित जोशी को मत भेजो. बाय कंपल्शन जावंच लागलं त्याला. पण ही लोकप्रियता पण आहे. आणि दोन महिने त्याला हलवा रे बाबा एकदा, असं कलेक्टर घालवा म्हणून दोन महिन्यातच मोर्चे काढणे पण आहे. तुम्ही ठरवायचं की काय करायचं. आणि त्यामुळे जी लोकशाही आपण स्वीकारली त्या लोकशाहीमध्ये पत्रकारांचा एक रोल आहे, पण तो रोल दबाव तंत्र निर्माण करण्याचा आहे. हे नीट वागा नाही तर मी लिहीन असं म्हणण्याचं आहे. पण करण्याचा जो रोल आहे त्याचा किंवा ॲक्टिव्हिस्टचा पण आहे की ते मोर्चे काढतील, मागणी मान्य करून घेतील, पण हातात कोणाच्या आहे? हातात राज्यकर्त्यांच्या आहे, सरकारी अधिकारी. आणि त्यामुळे पगार चांगला मिळतो, प्रमोशन्स मिळतात, सरकारी क्वार्टर मिळतो म्हणून नाही, पण काही करायचं आहे असं विचार करून आपण आलात. म्हणजे कितीतरी सरकारी अधिकाऱ्यांची मोठी उदाहरणं मी सांगू शकेल की त्यांनी त्यांच्या संधीचा कसा उपयोग करून घेतला. आणि त्यामुळे दोन पार्टमध्ये मी अर्ध्या अर्ध्या मिनिटात मांडतो. पहिला पहिला पार्ट यश मिळायला पाहिजे, तर बाकीचा विषय आहे. तर त्याच्यामध्ये कसा अभ्यास करावा वगैरे मी काही सांगणार नाही. मी असंच म्हणेन की अशा प्रकारच्या सकाळच्या स्टडी रूमसारख्या अनेक गोष्टींना आपण कनेक्ट व्हायला पाहिजे.
आणि त्याच्यातून स्वतःला समृद्ध केलं पाहिजे. आणि मग बाकी तर आपण जे गुळगुळीत आहे ते कठोर परिश्रम केले पाहिजेत, मेडिटेशन केलं पाहिजे वगैरे, ते मी काही सांगत नाही. आणि मग दुस आणि दुसरा पार्ट जो आहे की एकदा सिलेक्ट झालो, पहिली तर गोष्ट केली पाहिजे की कितीही गरिबी असेल, कितीही खस्ता काढल्या असतील तरी प्रामाणिकपणे वागेल. आत्ता आपल्या देशामध्ये ज्याचं कौतुक विदेशात आहे, कारण त्यांना माहीत नाही की ते संपलं आहे, प्रामाणिकचं तर कौतुक विदेशात फार आहे, हे लोक फार प्रामाणिक आहेत. हे मला कशातून लक्षात आलं तर गेल्या वर्षी जर्मनीमधून चार लाख तरुण तरुणी भारतातले पाहिजेत वेगवेगळ्या स्किल्सचे, असा प्रस्ताव आला. मग सहा मंत्र्यांचा एक गट तयार झाला. मी म्हटलं की बाबा मी माझा न्यूनगंड काही नाही, गिरणी कामगाराचा पोरगा असूनही, पण मी मराठीत बोलणार, मला दुभाषा द्या. मग त्याने मला दुभाषा दिला. इतर जण संकोच करत राहिले, मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये बोलत राहिले, त्यामुळे त्यांचा काही समज, मला जे म्हणायचं ते मी म्हणू शकलो. मला खूप चांगला त्यांनी ट्रान्सलेटर दिला. मग मी त्यांना असं विचारलं की एकदम काय झालं बाबा, आमच्या भारतातून चार लाख पोरं तुम्हाला हवे आहेत. तर त्यांनी त्यांच्या परिस्थितीचं विश्लेषण केलं की आमच्याकडे लग्न न करण्याचं प्रमाण जर्मनीमध्ये आणि लग्न झाल्यानंतरही मुलं न होऊ देण्याचं प्रमाण वाढत चाललं. त्यामुळे आमचा देश आता हळूहळू म्हाताऱ्यांचा होत चालला आणि त्यामुळे तरुण पोरांसाठी आम्हाला दिसतोय तो भारत देश. आणि तो भारत देशसुद्धा का, तर खूप बेरोजगार आहेत, चांगलं पॅकेज दिलं ते येतील, हे जसं आहे तसं पुढचं वाक्य फार जपून ऐका. ते म्हणाले की भारतातले तरुण खूप प्रामाणिक आहेत. मी म्हटलं, मी इकडे तिकडे बघितलं की कोणा प्रामाणिक आहेत, त्यांचं त्यांच्या जॉबशी म्हणे बाउंडिंग तयार होतं, खूप मेहनती आहेत वगैरे वगैरे. खूप त्यांनी जसं त्यांना असं वाटतंय की आपल्याकडे अजूनही कुटुंब व्यवस्था तशीच आहे तशी आहे. तर तो म्हणतो कमाल आहे, तुम्ही लग्न झाल्यानंतर जगलं तर चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष एकत्र, आमच्याकडे संपत चाललंय म्हटलं. आमच्याकडे चार दिवसातच एकमेकाला नोटीस देणं सुरू होतं. पण त्यांचे गैरसमज आहेत. आत्ता शहरांमध्ये डिवोर्सचं पर्सेंटेज हे पंचवीस टक्के क्रॉस झालं आणि पहिल्या आठवड्यातच डिवोर्स द्यायचं, पहिल्या आठवड्यातच लक्षात आलं की जमणार नाही, असं पर्सेंटेजसुद्धा पाच टक्के आहे. आणि मी माझ्या मनसे आकडे सांगत नाही, मी वेगवेगळ्या प्रकारच्या जर्नल्समधून माहिती सांगतो, पण तो आत्ता विषय नाही. तर तसं त्यांना वाटलं की ते प्रामाणिक वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यातून चार लाख लोक त्यांना हवे आहेत. मी गमती जमती करण्यात मास्टर असल्यामुळे ते म्हटलं त्यांना म्हटलं की तुम्ही म्हणता की वर्षाला तीस लाख रुपये देणार, मग आम्ही ठरवलं आहे आता की प्रत्येकाचा पासपोर्ट, व्हिसा, तिकीट आम्ही देणार, तुम्ही त्यांची राहण्या जेवणाची व्यवस्था करणार, तुम्ही म्हणे त्यांना हवं असेल तर नागरिकत्व पण देणार. असे जर आमचे तरुण तरुणी तिथे नागरिक व्हायला लागले तर ते तुमच्या निवडणुका लढवतील, कारण आम्ही त्यात फार मास्टर आहोत.
आणि मग तुमची सत्ता आम्ही काबीज करू. ते म्हणाले अहो ते सुद्धा करावं लागणार, तर आमच्याकडे राज्य चालवायला सुद्धा माणसं नाही आहेत. मुद्दा पुन्हा आपल्या मुद्द्याशी येऊ की बाकी काय करा की न करा, प्रामाणिकपणा हा सरकारी नोकरीमध्ये आवश्यक आहे. सरकारी नोकरांमधलं पर्सेंटेज हेवी जर प्रामाणिकपणे वागायला लागलं तर महाराष्ट्रातले वर्षाला, खूप जपून वाक्य बोलण्यात मी प्रसिद्ध आहे, कारण प्रेसवाल्यांना लगेचच मी जे म्हटलं त्याच्यावर मला ट्रोल करायला आवडतं आणि आपलं म्हटलेलं परत घ्यावं लागलं नाही असा माझा इतिहास असल्यामुळे, हां, जर सरकारी नोकरीमध्ये ग्रामसेवकापासून, तिथून सुरुवात होते ना, पहिला ग्रामसेवक असतो, कोतवाल असतो, अशी ती हायरार्की आहे, तलाठी असतो, मग बी डी ओ असतो, प्रांत असतो वगैरे वगैरे असं करत ते वर येतं, चीफ सेक्रेटरी पण येतं. वीस लाख लोक आहेत सगळे. हे वीस लाख लोक प्रामाणिकपणे वागले तर महाराष्ट्राचं बजेट जे आठ लाख कोटी आहे त्या आठ लाख कोटीमध्ये सुद्धा आत्ता जी विकासाला पैसे कमी पडत आहेत ते खूप सेव्हिंग होईल, कारण सगळे प्रामाणिकपणे वागतील ना. राज्यकर्ते दिसतात भ्रष्टाचार करताना आणि त्यांनी एका अर्थाने अलर्ट राहिलंच पाहिजे, त्यांनी प्रामाणिकपणे जगलंच पाहिजे. पण ती संख्या किती आहे? आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी, खासदार अठ्ठेचाळीस, ही किती? वीस लाख आहे. आणि प्रामाणिकपणे जगायचा प्रयत्न केला तर सरकारचा खूप पैसा वाचेल, खूप पैसा वाचेल. सुरेश जैन नावाचे राज्यामध्ये एक जळगावचे पॉलिटिशियन आहेत, तर ते नेहमी मला म्हणायचे, कारण मी विद्यार्थी परिषदेमध्ये घर सोडलं, ती परंपरा आहे की काही वर्ष संघटनेसाठी विना वेतन घर सोडायचं. अगदी पोलाइटली सांगायचं झालं ती संन्यासी परंपरा आहे, ज्यात लग्न करायचं नसतं, संसार करायचा नसतो, हॉटेलमध्ये जेवायचं नसतं, लॉजमध्ये राहायचं नसतं. मोठी खूप आणि अतिशय शुद्ध परंपरा आहे अजूनही इतक्या वर्षानंतर मुली पण निघतात. तसं मी आपलं गिरणी कामगाराचा पोरगा असल्यामुळे दोन वर्ष जाऊ आणि आपल्यालाही समाधान पाहिजे, संघटना संघटना वाढवण्यात माझीही काही भूमिका होती. पुढे तेरा वर्ष राहिलो, त्यामुळे एक जिल्हा, तीन जिल्हे, एक राज्य, तीन राज्य, शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. तर मला पहिला जिल्हा घर सोडल्यानंतर जळगाव मिळाला. त्यामुळे सुरेश जैनांशी माझा खूप संवाद, त्यामुळे ते मला नंतर म्हणाले की महाराष्ट्रामध्ये एक नवीन पोर्टफोलिओ, एक नवीन खातं निर्माण करा खरेदी नावाचं, आणि ते माझ्याकडे द्या, बाकी कोणाला देऊ नका. तर मी दरवर्षी तुमचे काही हजार कोटी रुपये टेंडरमध्ये वाचवून देईन.
म्हणजे you believe, मी कारण व्यावसायिकही आहे, माझी कंपनी आहे, म्हणजे खूप परमेश्वरी मला कृपा अशी आहे की ज्यामुळे मी काहीच नसताना मी व्यावसायिकही आहे, मी राजकारणी पण आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. हे माझ्या पूर्वजन्मीचं संचित आहे. तर त्याच्यामध्ये मी एखादी गोष्ट समजा मी पेन विकतो, मी काय विकतो सांगत नाही कारण लगेच तुम्ही जोडाल म्हणजे आणि कोणाला विकलं. तर मी जो पेन हां म्हणजे गायकवाड साहेबांना निगोशिएशनची सवय असल्यामुळे दहा रुपयाला विकेन, तो ह्या ताईने एक हजार रुपयाला घ्यायचा, नॉट दहा शंभर, एकदम एक हजार रुपयाला घ्यायचा. हे सरकारी नोकऱ्यांच्या नोक नोकरदारांच्या संमतीशिवाय होत नाही. जो अडून बसतो त्याची ट्रान्सफर होते. तो म्हणतो नाही, मैं तो ऐसाच हूँ, आपको जो करना है सो करो. आणि त्यामुळे बाकी तर तुम्ही प्रमोशन विमोशन काय काय करायचे ते करा, पण प्रामाणिकता याला काही पर्याय नाही आणि ती प्रामाणिकता व्यवहारातून ट्रान्सफर होत जाते. त्याचं एक उदाहरण देऊन बोलणं संपवतो, मग चार पाच प्रश्न विचारायला हरकत नाही. एकदा काय झालं की आई वडिलांना वाटलं की आपलं पोरगं प्रामाणिकपणे जगलं पाहिजे, म्हणून मग आईने त्याला एक वही दिली, बाबाने एक पेन दिलं. याच्यावर हजार वेळा लिही की मी प्रामाणिकपणे वागेन, मी प्रामाणिकपणे वागेन, प्रामाणिकपणे. पोरगा असं म्हणाला की दोन हजार वेळा लिहिलं तरी सुद्धा मी प्रामाणिकपणे वागणार नाही, कारण आई वही तू ऑफिसमधून आणली आहेस, बाबा पेन तुम्ही ऑफिसमधून आणलेलं आहे. आता जर बाबाने पेन ऑफिसमधून आणलेलं हे पोराला माहिती आहे आणि वहीसुद्धा आईने ऑफिसच्या स्टेशनरीतून काढून आणलेली आहे, कशाला प्रामाणिक. त्यामुळे प्रामाणिकता ही संस्कारातून हां ट्रान्सफर होईल असं माझं मत आहे. अर्ध्या मिनिटात मोह होतो म्हणून मी माझ्या इन्स्टिट्यूटबद्दल सांगायचं झालं तर आम्ही खूप बूस्ट करतो. मी दरवर्षी तीस जणांना महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन एक्झाम म्हणून सिलेक्ट करतो, कोल्हापूरला येतो, सगळं त्यांचं राहणं, जेवण, फी नाही, अभ्यासिका प्लस दरमहा पॉकेट मनी पासून सगळं करतो. यू पी एस सीला जे प्रिलियमला पास होतात त्यांना मेनपर्यंत चार महिने असतात, दरमहा दहा हजार दहा हजार दहा हजार दहा हजार, दिल्ली जाण्याच्या महिन्यामध्ये पंचवीस हजार, पासष्ट हजार रुपये देतो. सिलेक्ट झाल्यानंतर ट्रेनिंगला जाताना त्यांना दोन वर्ष ट्रेनिंगला राहायला लागणारे हे गृहीत धरून आवश्यक असणाऱ्या इस्त्रीपासून सगळ्या गोष्टी देतो. पुण्यातच यावर्षी कार्यक्रम झाला. मला असं वाटतं की ह्या प्रकाराने समाज खूप बूस्ट करायला तयार आहे, पण आपल्याला त्याच्यामध्ये खूप पिकअप करायला लागेल. प्रश्न आहे तिथून विचारता येईल. हां, तो
बनवायचं असेल तर आपल्याला सिस्टीमच्या बाहेर राहता येत नाही, सिस्टीममध्ये राहून काम करणं लागते. जर आपण सपोज जर एमपीएससी युपीएससीचं नॉलेज किंवा एक व्हिजनरी तरुण जर गे- राजकारणामध्ये आला तर तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी?
मी ते आधीच म्हटलं ना, म्हणून मी अजित जोशीचं उदाहरण दिलं. पूर्ण करिअरमध्ये कोणी त्यांच्या शर्टावर शिंतोडा उडवला नाही की यांनी भ्रष्टाचार केला आणि काही काम मिळालं. ते सहकारचे आयुक्त होते, सहकारचे आयुक्त होते, कलेक्टर होते, झेड पी सी होते. कारण एक सरकारी अधिकारी त्याच्या सुरुवातीच्या, कारण कोणालाही डायरेक्ट अपॉइंटमेंट मिळतच नाही ना. म्हणजे कलेक्टर झाला, डी एस पी झाल्यानंतर सुद्धा त्याला पहिलं त्या महसूल आणि पोलीस विभागामधलं डेप्युटी कलेक्टर, त्याला आपण ग्रामीण भाषेत प्रांत म्हणतो, आणि डी वाय एस पीपासून पहिला एक छोटं फील्ड मिळतं आणि मग तो कलेक्टर वगैरे पुढे पण जातो. तर त्या सगळ्या फेजेसमध्ये शेखर गायकवाडवर कोणी म्हणूच शकत नाही की यांनी काही गडबड केली, आणि मग काम पण खूप करू शकले. त्यामुळे राज्यकर्ता मी सांगितलं ना, दोन गोष्टी दोघांनी हातात हात घालायचे आणि वर्तमानपत्रांचा तर रोल आहेच ठोकाठोकीचा, तर त्यांनी करत राहायचं. तर त्यांच्या रोलवर मी जे म्हणत असतो की आपल्याकडे ज्यावेळेला राजे असायचे ना, त्यावेळेला नव्याने राजा ज्यावेळेला होतो त्यावेळेला एक अभिषेक अस त्यावेळेला एक विधी असायचा की त्याने सिंहासनावर बसल्यानंतर म्हणायचं की कोहम दंड अस्मी, म्हणजे मला कोण दंड करणार, असं तीन वेळा म्हणायचं. कोहम दंड अस्मी, कोहम दंड अस्मी, कोहम दंड, मला कोण दंड, मी तर राजा झालो. त्यावेळेला एका ऋषीने त्याच्या डोक्यावर एक दंड म्हणून म्हणायचं, अहम दंड अस्मी, मी दंड कर. That is पत्रकार, की जो राज्य करताना सांगतो जास्त शान, तो राज्य करताना सांगतो जास्त शहाणपणा करू नको, मी आहे तुला खेचायला देते. ओके,
एम बी एला दोन वर्षाच्या ऐवजी एक वर्षामध्ये एम बी ए करता येईल असं सूचित केलं. त्याप्रमाणे माझ्या मुलाने दोन वर्षाचं ऍडमिशन एम I टीला घेतलं होतं. मग त्याला समजल्यानंतर त्यांनी सीईटी सेल मार्फत घेतलं एक वर्षासाठी. तो डिस्टिंक्शन मध्ये पास झाला. कंपनीने सिलेक्ट केलं, पण त्याला समजल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुझा एक वर्षाचा असल्यामुळे तुला कंटिन्यू करता येणार नाही. तर माझी विनंती आहे, नोकरीपेक्षा जनरल जी मुलं आहेत त्यांना ही गोष्ट माहीत असली पाहिजे की जी आरचा उपयोग झाला पाहिजे, पण तो केला गेला नाही त्याचा त्रास मुलगा आता मला देतो. म्हणून मी खास आपण येणार होता म्हणून विचार आपल्याला माहिती.
असं तुम्ही जरा मी अजूनही पंधरा वीस मिनटं थांबणार आहे, दोन मिनटं इथे आणि मग दहा मिनटं खाली, तर मला लिहून दे, असं हो करूच शकत नाही.
काम आहे सर, खरं अतिशय सुंदर आहे, मुलांच्या फायद्याचं आहे. Thank you.
Fee माफ हा त्यातलाच आहे की मी गावोगाव फिरायचो, देशभर फिरायचो, लक्षात यायचं की मुलींचं शिक्षणातलं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे मला एकनाथजींची साथ मिळाली. त्यावेळेला एक घटनाही घडली की परभणीला एक मुलीने आत्महत्या केली आणि चिठ्ठी सापडली की तुम्ही निम्मी फी माझी भरता त्याबद्दल धन्यवाद, पण निम्मी उरलेली माझा बाप भरू शकत नाही असं तिने आत्महत्या केली. त्या चिठ्ठीवरून एकनाथजींनी मला आदेश दिला की, आणि मला वाटत होतं की मुलींचं शिक्षण फ्री झालं पाहिजे, मग त्यातून आपण नऊशे कोटी रुपये ॲडिशनली, आधी अर्धी फीचे नऊशे, मग पूर्ण फीचे नऊशे, असं एका रात्रीत आपण निर्णय केल्याचं कारण विद्यार्थी परिषद राहण्यातून तसं मला हाही विषय आहे की थोडी जास्तच वर्ष शिक्षणात जातात असं माझं मत आहे आणि तेवढा काही वेळ लागला पाहिजे असं नाही. नवीन शैक्षणिक धोरणात धोरणाचा फायदा घेऊन नवीन शैक्षणिक धोरणाचा फायदा घेऊन खूप नवीन नवीन गोष्टी आणल्या, तो आता विषय नाही. हां, एखादा
भारत देशात जे काही एस एस सी आणि नीटचे जे स्कॅम चालू आहेत, तर आता as a M P S C aspirant M P S सीमध्ये असे स्कॅम होणार नाही याचे काही आश्वासन वगैरे आहे का?
नाही मला
होणार नाही
नाही.
देऊ शकता का तुम्ही?
हो शेखरजी, काय प्रश्न विचारायचा आहे ना? नाही मला
नाही नाही, त्यांना म्हणायचं आहे, एक महत्वाचा विषय विद्यार्थ्यांकडनं माझ्यापर्यंत पोहोचला, तो आहे इंटरेस्टिंग, की आपण आईचं नाव वडिलांच्या अगोदर आता लिहायला सांगितलं. त्यानंतर एक नवा प्रश्न आपल्या युपीएससीच्या नवाच प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे युपीएससी एक सेपरेट ॲफिडेव्हिट मागते, प्लस अमेरिकेला जाणारे सगळ्या लोकांना ते म्हणतात हे आणि हे नाव मॅच होत नाही, त्यामुळे ह्या समस्येवर पण थोडा विचार करावा लागेल.
विचार जी आर काढल्यानंतर पुढे जे जन्माला येतील त्यांच्या जन्मनावामध्ये आपोआपच ते येईल.
बरोबर, तर तोपर्यंत अजून अजून तीस वर्ष तरी ही पिढी जोपर्यंत आता जर फॉरेनला त्यांनी ऍडमिशन घ्यायचं ठरवलं तर ते लोक फार टेक्निकल मुद्द्यावर बोट ठेवतील आणि ते काय म्हणतात की तुमचं आत्ताचं कास्ट सर्टिफिकेटच्या व्हॅलिडिटीतलं नाव आणि तुमचं एस एस सीचं नाव मॅच होत नाही, आणि असा प्रश्न बऱ्याच मुलांना आता यायला लागला.
आधीच्यांनी आधीच्या नाही, मुळात आधी ज्यांचं नाव आहे त्यांनी कौतुकाने बदलावं. जसं निर्णय झाल्याच्या फर्स्ट डेला आम्ही सगळ्या मिनिस्टर्सनी आपल्या घरावरच्या पाट्या बदलल्या, चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. पण बाकी त्या दिवसानंतर जन्माला आलेल्याला बर्थ सर्टिफिकेट तसं मिळणार, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
त्यांना काही प्रॉब्लेम त्याला येणार.
त्याच्या आधी ज्यांनी कौतुकाने ॲफिडेव्हिट केलं असेल तर त्यांनी ते ॲफिडेव्हिट जसं केलं किंवा माझ्या नावामध्ये आईचं नाव जोडलं, तसं त्यांनी पासपोर्टपासून सगळ्या ठिकाणी ॲफिडेव्हिट खूप बदलायला लागेल. पण युनिक प्रश्न आहे, मी जरा विचार विचार चला संपू. हां.
जागा खूप कमी असायला सर, याचं रिझन काय आहे? जर आपल्याला आमचा जो रिझल्ट असतो तो रिझल्ट सहा महिने आठ महिने इतक्या उशिरा लागतो. जसं आपल्या महाराष्ट्र राज्याला पाहायला गेलं तर युपी बिहार सारख्या राज्यांची लोकसंख्या जास्त आहे, तिथं तेवढ्या सुविधा उपलब्ध नसताना ते राज्य मोठी लोकसंख्या असल्यामुळं जास्त अधिकारी लागणार आहेत म्हणून त्यांना ती मोठी ऍड काढतात. त्यानुसार आपलं पण राज्य काही कमी नाहीये ना. मग आपल्या राज्यसेवेच्या आणि ग्रुप बी ग्रुप सीच्या या पण ऍड जास्त असायला पाहिजे आणि त्याचा रिझल्ट लवकर लागायला पाहिजे. यासाठी अधिकारी जास्त लागतील म्हणून आपण ऍड मध्ये जे सांगता कमी जागा दोनशे दीडशे, मग ते आपल्या राज्याची लोकसंख्या पाहून तुम्ही जास्त जागा का काढत नाही?
मग अशी काही शक्यताच नाही. मी शिक्षण मंत्री आहे, माझ्या अंडर सी ई टी होते, तेरा लाख मुलं बसतात. आम्ही इतक्या सिस्टीम त्याला लावल्यात परफेक्ट की ज्याच्यामुळे तेरा तेरा लाखाची सी ई टी होऊन सुद्धा कुठेही लिकेज झालं वगैरे होत नाही. एम पी एस सीमध्ये खूप आपण काळजी घेतो. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे. बाकीची राज्य आता डेव्हलप व्हायला लागली आणि त्यांच्या नोकऱ्यांच्या जागा भरायला लागल्या. आपल्याकडे प्रगत राष्ट्र राज्य असल्यामुळे खूप आधीपासून आपण भरल्या आणि त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात कुठेही प्रचंड जागा रिकाम्या आहेत आणि किऑस चालला असं दिसत नाही. तरी आहेत की नाही आहेत, म्हणून तर दोन वर्षापूर्वी एकदम पंच्याहत्तर हजार भरल्या आणि पंच्याहत्तर हजारचं उद्दिष्ट करून एक लाख अठरा हजार भरल्या. तिथे वर्षानुवर्ष आर्थिक परिस्थिती बरी नसल्यामुळे, शिक्षणाचं प्रमाण नसल्यामुळे भरतीच रिक्रुटमेंटच कमी होती. आता ती आता यू पी बिहारमध्ये इंडस्ट्री वाढायला लागली, व्यापार वाढायला लागला, तिकडून येण्याचं प्रमाण कमी झालं, मग स्वाभाविक त्यांना रिक्रुटमेंटची जास्त आवश्यकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.